गरिबाचे दुःख समजून घेण्याकरता, वेदना समजून घेण्याकरता, या भारत मातेच्या वेदना समजून घेत असताना, आपल्या सगळ्यांच्या वेदना समजून घेत असताना ती सहिष्णुतेचे अश्रू पण माझ्याजवळ आहे. तर माझ्याजवळ अश्रू आहेत, माझ्याजवळ निष्ठा आहे, माझ्याजवळ घाम आहे, माझ्याजवळ रक्त आहे आणि या सगळ्याचा सिंचन करून आपण निश्चित स्वरूपात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ही पुन्हा सत्तेमध्ये स्वतःच्या बळावर आणू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. चेन्नीथला जी, मैं बहुत ही विनम्रता के साथ आपके सामने एक एफिडेविट देता हूं. आमतौर पर चुनाव में अपन जाते हैं तो एफिडेविट वहां देना पड़ता है, मगर मैं भी आज इस कार्यक्रम ईमानदारी और इस कार्यक्रम की पवित्रता को समझ कि आने वाले 5 साल में जो प्रदेश अध्यक्ष का चुनाव का सारा काम है, इस 5 साल में मुझे कोई एमएलसी और कोई राज्यसभा का कोई पोस्ट मेरे को नहीं होना है. ये मेरा एफिडेविट है. और दूसरा जो एफिडेविट है कि 5 साल के बाद यहां पर सत्ता लाना है कांग्रेस की, और वो भी लाना है डंके की चोट पे. और उस वक्त मुख्यमंत्री जो है, जो हमारे नेता है, नेताओं में से एक नेता हमारा, मैं मुख्यमंत्री हूं. ये प्रदेश अध्यक्ष की जो कुर्सी है ये बहुत अच्छी है, कांटे भी है, फूल भी है, सब है. आणि माझ्या कानाला कोणी लागत नाही, मी फटकळ स्वभावाचा आहे, ही माझी माझ्या जिल्ह्यातली ओळख आहे. आणि तुम्हालाही सांगतो गड्या हो की आता पुढचे तुम्हीच असं जर म्हणाल तर मी काय काय करतो तुम्हाला त्यांना माहीत नाही तुम्हाला. तर मी काही पुढचा भावी बिवी मुख्यमंत्री नाही. भावी मुख्यमंत्री आपले जे नेते आहेत सर्व, त्या नेत्यातला एक माणूस मुख्यमंत्री झालेला मला बघायचा आहे. आणि मी काम कशासाठी करणार आहे, तर मी येणाऱ्या 5 वर्षानंतर आपण सर्वजण काम करू, काँग्रेस सत्तेत आणू. आणि मी बघू इच्छितो की आपल्या या नेत्यांपैकी एक नेता तिथे शपथ घेताना म्हणेल की मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहे. हे बघताना तुम्हाला मला शिवाजी मंडळाच्या ग्राउंडवर, शिवाजी पार्कवर हे बघायच्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. हे एफिडेविट आज मैं आपको या जिम्मेदारी के साथ दे रहा हूं. मग माझा इंटरेस्ट आमदार होण्या, एमएलसी होण्यात नाही, राज्यसभा होण्यात नाही, मुख्य होण्यात, मग माझा इंटरेस्ट कशात आहे?
आता याचा खुलासा जर केला नाही काही गैरसमज होण्याची शक्यता नाकारता येत. माझ्या शर्टला, पैजम्याला, जॅकेटला खिसेच नाहीत, त्याच्यामुळे तो काही आरोप होऊ शकत नाही. मात्र माझा इंटरेस्ट जो आहे तो काँग्रेसचा विचार मनामनात, घराघरात पोहोचवणं हा माझा संघटना बांधणे, नव्याने मजबूत संघटना बांधणे हे माझं ध्येय, हे माझं उद्दिष्ट आहे. आणि आपला महाराष्ट्र जो आहे हा संपूर्ण काँग्रेस विचाराने करावा या उद्देशाकरता काम करणारा मी एक कार्यकर्ता म्हणून आगामी काळात काम करणार आहे. आणि या सर्वांची पाहिजे तशी मदत मला निश्चित मिळेल हा आत्मविश्वास सरते शेवटी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि व्रत घेत असताना अजून मी पायाला भवरा बांधून, डोक्यावर बर्फाची लादी ठेवून आणि तोंडात खडी साखर ठेवून मी या महाराष्ट्राला उभा आडवा पालथा घालणार आहे. आणि या कामात एक चळवळ, एक आंदोलन म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये मला सहकार्य करावं ही अपेक्षा या ठिकाणी मी सगळ्यांकडून मांडतो. आणि आपल्याला रडायचं का लढायचं नाही, आता तुम्ही म्हणताय की यांना विचारा तर मी काय अजून मला काही वेळ द्या, तेही करू आपण. आपल्याला लढायचं आहे, त्यामुळे शृंखला पायी असू दे, हे केलं असतं ते केलं असतं, कमी संख्या, शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाईन, शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाईन, दुःख उधळ्या आता आसवांना वेळ नाही. कोंडलेल्या वादळांच्या या पहा अनिवार लाटा, माणसासाठी उद्याच्या इथून निघतील वाटा. पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीची मुक्त गंगा द्या इथे मातीत वाहू. पेरीत स्वप्न उद्याचे, पेरीत स्वप्न उद्याचे, येथील फुलतील शेते, ज्ञान घाम गाळीत येथे, ज्ञान घाम गाळीत येथे, येथून उठतील नेते. यासाठी वाहिली ही सर्व निधळांची कमाई, शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाईन, दुःख उधळण्यासाठी आता आसवांना वेळ नाही. जय संविधान, जय क्रांती, जय जगत.